पाठ सातवा अण्णा भाऊंची भेट यावरील स्वाध्याय पाहू. प्रश्न पहिला. खालील वाक्यांत योग्य विरामचिन्हांचा योग्य वापर करून वाक्य पुन्हा लिहा. एक. जुई, रेहाना, जॉर्ज सहलीला निघाले. दोन. अ ब ब केवढा हा साप. तीन. आई म्हणाली, सर्वांनी अभ्यासाला बसा. चार. आपला सामना किती वाजता आहे? पाच. उद्या किंवा परवा मी गावी जाईन. व्हिडिओ पॉज करून उत्तरे लिहा व आपली उत्तरे व्हिडिओ सुरू करून तपासून पहा. उत्तरे. एक. जुडी, रेहाना, जॉर्ज सहलीला निघाले. दोन. अ ब ब केवढा हा साप. तीन. आई म्हणाली, सर्वांनी अभ्यासाला बसा. चार. आपला सामना किती वाजता आहे? पाच. उद्या किंवा परवा मी गावी जाईन. आता पुढील प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. आकृती पूर्ण करा. पाठातील अण्णाभाऊ साठेंचे जीवन आठवा व खालील आकृती पूर्ण करा. अण्णा भाऊंचे झोपडीतील वास्तव्य. एक. पाणी साठलेले डबके. दोन. डेचकी व अल्युमिनियमचे भांडे. तीन. चुलीत अर्धी कोळसा झालेली लाकडे. चार. दोरीवर एक सदरा व हंगरला एक लेंगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.